पुढची बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपुर येथील कोहिनूर शिक्षण संस्था संचलित कोहिनूर महाविद्यालयाचे वादग्रस्त संस्थाचालक मोहम्मद मजहर अन्वर खान यांच्या एका कर्मचाऱ्यासोबत संभाषणाची ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. या क्लिपमध्ये त्यांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख तसेच हिंदू देवतांबद्दल अपशब्द वापरल्याचे ऐकू येत असल्याने धार्मिक व राजकीय भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे रत्नपुर पोलीस ठाण्यात मजहर खानच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याआधीही मजहर खान यांच्यावर उत्तर प्रदेशच्या वीर बहादूर सिंह पूर्वांचल विद्यापीठात बनावट पदवी घेतल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच सहाय्यक प्राध्यापक प्रज्ञा काळे यांना 8 वर्षापूर्वी मानसिक छळ करून बेकायदेशीर निलंबन केल्याच्या प्रकरणावर देखील सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल देत 1.5 कोटी रुपयांच्या थकीत वेतनाच्या अटीवर सेवेत रुजू करण्याचा आदेश देखील दिलाय. त्याशिवाय मजहर खान आणि त्याच्या पत्नी आसमा खान यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा केंद्रात स्वतःचे MA हिंदीचे पेपर कर्मचाऱ्यांकडून लिहून घेत असल्याची देखील चौकशी सुरू आहे आणि हे प्रकरण समोर आलंय. दरम्यान मजहर खान यांनी ही ऑडिओ क्लिप बोगस असल्याचा दावा केला असला तरी संबंधित कर्मचाऱ्यांनी संभाषण सत्य असल्याचं स्पष्ट केलंय. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असून दोषी आढळल्यास लवकरच गुन्हा दाखल करण्यात येईल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपुर तालुक्यात असलेले कोहिनूर महाविद्यालयाचे अध्यक्ष मजहर खान यांनी काही दिवसापूर्वी एक वादग्रस्त विधान केले होते आणि त्याची ऑडिओ क्लिप ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याच निमित्ताने आज काही पक्षांच्यातर्फे इथं निवेदन देण्यात आलेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं काय ते वादग्रस्त विधान होतं, तुम्ही इथे निवेदन देण्यात आलेले आहे.
आज कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद मोहम्मद मजहर खान हे जे संस्थेचे अध्यक्ष आहे यांनी मागील काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर जसं काही आपण बघतोय व्हायरल होतं आहे की त्यांनी काही भगवान शंकराबद्दल असेल तसेच काही माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल काही अपशब्द उच्चारले, ते की असे आहे की ते आपण सांगूही शकत नाही, की समाजामध्ये आपण बोलूही शकत नाही त्याबद्दल. त्याबद्दल आमच्या भावना दुखावल्या असण्याकारणाने आज आम्ही पोलीस स्टेशन यांना सदर निवेदन दिलं आणि यामागे सुद्धा त्यांचे अनेक प्रकरणं असे आहेत की ते नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात. त्यावेळेला सुद्धा आम्ही काही त्यांना तोंडी समज दिल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या संस्थेच्या शिक्षकांना सुद्धा त्यांनी अशा शिवीगाळ करत असतात नेहमीच. पण तक्रारदार त्यांनी काय झालं की त्यांच्यावरती दबाव असल्याकारणाने ते येत नाही, त्यांना तिथं नोकरी करायची असल्याकारणाने आणि विद्यार्थ्यांनाही नेहमी तिथं त्रास होत असतो, नेहमी हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात. त्यांना तोंडी समज देऊन सुद्धा त्यांनी काही आतापर्यंत त्यामध्ये सुधारणा केली नाही. म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही पोलीस स्टेशनला रीतसर निवेदन दिलं आणि त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. सगळं यानंतर जर समजा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक नाही झाली तर त्यानंतर जर समजा काही उद्या काही प्रकार उद्भवला त्यांच्यानंतर त्यांना त्या महाविद्यालयाच्या आवारात ते जर दिसले आणि त्यांना जर आम्ही उद्या त्यांच्यावरती जर काही कायदा हातात घेतला तर त्याला संबंधित जबाबदार राहतील, हे आम्ही आमच्या सगळ्या हिंदू ज्या तालुक्याच्या वतीने संघटनेच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगतो.
नक्कीच पुढं जर काही गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही देखील याच्यावर योग्य ती ॲक्शन घेऊ असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.